सैन्याच्या शौर्याला सलाम करत एक महत्त्वपूर्ण सामाजिक मोहीम आता सुरू करण्यात आली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंट्सच्या डीपी मध्ये तिरंगा ठेवल्यानं भारतीय सैन्याला एक शक्तिशाली संदेश जाऊ शकेल. तिरंगा हा एक प्रतीक आहे आपल्या देशाच्या शौर्याचं, स्वातंत्र्याचं आणि एकतेचं. जर प्रत्येक नागरिकानं आपल्या सोशल मीडिया प्रोफाईलमध्ये तिरंगा दाखवला तर हा एक सामूहिक संदेश देईल की आपण भारतीय सैन्याच्या साथीसाठी आणि त्यांच्या बलिदानाला सलाम करतो, असं या मोहिमेचे आयोजक सांगत आहेत. ही मोहीम भारतीय नागरिकांच्या एकजुटीचं प्रतीक बनेल आणि भारतीय सैन्याचा मनोबल उंचावण्यासाठी एक सामूहिक प्रयत्न देखील ठरेल. या डिजिटल युगामध्ये सोशल मीडिया हा एक शक्तिशाली साधन बनलेला आहे आणि आपला तिरंगा त्यावर फडकवून आपण सर्वजण एकजूट होऊन सैन्याच्या पाठीशी उभे राहू शकतो, असं या आयोजकांनी म्हटलं आहे.
नमस्कार. काही दिवसापूर्वी पहलगामवर जो हल्ला झाला होता आणि त्याच्या मागं आपला शेजारचा देश हा पाकिस्तान होता. आज मध्यरात्री दीड वाजता या हल्ल्याला भारतीय सैन्यानं प्रचंड पद्धतीनं प्रत्युत्तर दिलेलं आहे. जरी शरीरानं आपण सीमेवर नसलो, भारतीय सैन्याबरोबर जरी नसलो तरी त्यांचं मनोबल वाढवणं ही आपल्या सगळ्यांची एक नागरिक म्हणून जबाबदारी आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम युवकांना आणि नागरिकांना मला एक विनंती करायची आहे की हे मनोबल वाढवण्यासाठी शरीरानंच त्यांच्यासोबत राहावं असं माझं मत नाही. आपण आज सोशल मीडियावर असतो, मोबाईल आपल्या हातामध्ये असतो. पाकिस्तानला धडा शिकवेपर्यंत आपल्या मोबाईलचा डीपी, आपल्या मोबाईलचा स्टेटस, आपले जेवढे सोशल मीडिया आहे तिथे फक्त आणि फक्त आपण जर आपला तिरंगा ठेवला तर सैन्याला देखील वाटेल की अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश हा आमच्या सोबत आहे. आमचं मनोबल वाढवण्यासाठी सगळे भारतीय नागरिक हे आमच्या सोबत आहेत आणि त्यांचं मनोबल या कृतीनं उंचावू शकतं असं माझं मत आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना, देशातल्या तरुणाईला मी विनंती करतो की आपल्या सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी आपल्या प्रत्येक सोशल मीडियाच्या पेजवर आपण तिरंगा ठेवून भारतीय सैन्याला पाठिंबा द्यावा, त्यांचं अभिनंदन करावं एवढीच विनंती करतो. जय हिंद.